माळेगाव यात्रा दोन हजार चोवीस एकोणतीस डिसेंबर.
नमस्कार, मी डी आर गायकवाड. हा ही माळेगाव यात्रा आहे.
दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पालखी सोहळा, देवसवारी संपूर्ण माळेगावातून पालखी निघत आहे आणि भाविक भक्त मोठ्या संख्येने जमलेले आहेत. काठी आहे, गोंधळी, वाघ्या मुरळी, पोतराज सर्वांची यात्रा, सर्वसामान्यांची यात्रा, गोरगरिबांची यात्रा, भटक्या विमुक्त जातींची यात्रा. यामध्ये सर्व लोक येत असतात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नव्हे तर परराज्यातून सुद्धा खंडोबा, मल्हारी, म्हाळसा यांचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने जमा झालेले आहेत. पालखी सोहळा चालू आहे. अश्व पालखी सोहळा पहा, खूप मोठा उत्सव, यात्रा, पंधरा ते वीस दिवस चालणारी यात्रा आहे. येळकोट येळकोट जय मल्हार.